अध्यक्ष महोदय आज मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा ठराव मंजूर झाला त्याबद्दल बोलू शकत नाही आपल्याला त्याबद्दल आप मला विरोध करायचा नाही कि म्हणून आम्ही सांगत वेगळं आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या पण आज अध्यक्ष महोदय ज्या जरांगेचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला अहो ते सतत धमक्या देतात याला चपकावी त्याला मला मला स्वतःला धमकी अध्यक्ष महोदय काय अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय एवढंच नाही तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तर नेहमीच देतात अहो आईवरून शिव्या तिथे बसलेले जे आहेत महसूल आयुक्त एस पी कलेक्टर त्यांना ते म्हणतात तुम्ही भडखावा आणखी त्यांनाही आईवरून शिव्या अध्यक्ष महोदय ही दादागिरी जी काय चाललेली आहे याला काय कंट्रोल करणार की नाही अध्यक्ष महोदय काही कारण नव्हतं खरं म्हणजे सत्तावीस तारखेला त्यांना सांगितलं होतं त्यांनी सगळे गुलाल उधळला फटाके वाजवले परत दहा तारखेला उपोषणाला बसले आणि अनेक शहरामध्ये जे आहेत बस गाड्या फोडल्या आणि एक भीतीचं वातावरण ज्या राज्यामध्ये जे आहेत मला बोलाव देणार तुम्ही नंतर बोला ना अध्यक्ष महोदय एक भीतीचं वातावरण राज्यामध्ये अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे थांबायला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता हे सगळं झाल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे अरे अरे भुजबळ साहेब भुजबळ साहेब माझ्याकडे बघून बोला ना अध्यक्ष महोदय मला आवाज मग अध्यक्ष महोदय आता ते काय म्हणतात की मी उठणार नाही म्हणजे यांचं आंदोलन चालूच आपण मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचा ठराव केला तरी आरक्षण म्हणजे यांचं चालू यांच्यावर काय बोललं की आम्हाला ते धमकी देणार अध्यक्ष महोदय आता त्यांचं म्हणणं की आम्हाला हे आरक्षण नको आम्हाला ओबीसीतच आरक्षण द्या अध्यक्ष महोदय त्यांची दादागिरी आणि जी काही खोटेपणा आहे तो, तो बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे अजय महाराज भारसकर हे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे आहे समाज मीडिया माध्यमातून की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणारे नाही एक मिनिट बसा एक मिनिट बसा बोला साहेब आपण आपल्या सुरक्षे संदर्भात चिंता व्यक्त केली त्याची मी नोंद घेतलेली आहे जर का आपल्याला कुठच्याही प्रकारच्या जीवहानीची संभावना वाटत असेल तर त्या संदर्भातली चिंता आपण व्यक्त करणं रास्त आहे सभागृहासमोर आपण जी चिंता व्यक्त केली आहे त्याची नोंद घेतली गेली आहे शासनाने या विषयाची गंभीर नोंद घेऊन उचित उपाय योजना करावी अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे आंदोलन सुरू असताना ते आपण काही बोललो की ताबडतोब धमकी देणार ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या हे आजचा जो ठराव त्यांना मंजूर नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ते बारसकर महाराज ते सुद्धा ते सांगतात ते त्यांनी एक काल जे क्लिपिंग दाखवली त्याच्यामध्ये एक, एक बबनराव वाळे मला बोलू दे ना अध्यक्ष मांडलं तुम्ही आता किती अजून मांडलं नाही तीस सेकंदात संपवा तीस सेकंदात संपवा तीस मिनिटात तीस मिनिटात संपवतो तीस मध्ये संप लवकर संपवा आता संपवा तर अध्यक्ष महोदय जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हा हे जे आहे यांचा मारुतीचा शेपूट वाढतच जाणार हे शिवीगाळ करतात ते भारस्कर महाराज त्यांना समजायला गेले तुकाराम महाराजांच्या जे ते त्यांचे वंशज ते म्हणतात